नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण चौथे विद्युतधारेचे परिणाम या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण चुंबकीय क्षेत्रात विद्युतधारा वाहून नेणाऱ्या विद्युतवाहकावरील बल या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे त्यांनी आपल्याला साहित्य घ्यायला सांगितले आहे. त्यामध्ये तांब्याची लवचिक तार, स्टँड, विद्युत घट, प्रबळ चुंबकीय क्षेत्र असणारा नालचुंबक इत्यादी. आता यामध्ये बघा कृती कशी आहे, तर आकृती 4.10 मध्ये दर्शविल्याप्रमाणे ही आहे आकृती 4.10. स्टँडचा वापर करून लवचिक तार नालचुंबकाच्या ध्रुवातून जाईल अशा प्रकारची व्यवस्था करा. परिपथाचीही जोडणी करा. काय आढळते ते बघा. आता यामध्ये मग काय आढळतं आपल्याला की जेव्हा तारेतून विद्युतधारा वाहत नाही तेव्हा तार सरळ राहते, स्थिती 1. जेव्हा वरून खाली अशी विद्युतधारा वाहते तेव्हा तार वाकते, स्थिती सी. आणि विद्युतधारेची दिशा उलट म्हणजे खालून वर अशी केली तर तार वाकते, पण या स्थितीत म्हणजे बी या स्थितीत येते. म्हणजेच यावरून आपल्या काय लक्षात येतं तर तारेवरील बलाची दिशा चुंबकीय क्षेत्राच्या आणि विद्युतधारेच्या दिशांच्या लंब दिशेने आहे. येथे चुंबकीय क्षेत्राची दिशा एनकडून एसकडे अशी आहे. एन म्हणजे नॉर्थ पोल, एस म्हणजे साऊथ पोल, म्हणजे नॉर्थ पोलकडून साऊथ पोलकडे अशी आहे चुंबकीय क्षेत्राची दिशा. तर एच ही हे त्यांनी डिनोट केलेलं आहे. तर या प्रयोगात दिसून येते की जेव्हा चुंबकीय क्षेत्रामध्ये विद्युतधारा विद्युतवाहकातून, विद्युतवाहक म्हणजे तांब्याची लवचिक तार जाते तेव्हा त्या वाहकावर बल निर्माण होते, म्हणजे त्या तारेवर बल निर्माण होतं. आणि विद्युतधारेची दिशा उलट केली तर बलाची पण दिशा काय होते, उलट होते. चुंबक जर बरोबर उलट केला म्हणजे उत्तर ध्रुवाच्या जागी दक्षिण ध्रुव आणला आणि दक्षिण ध्रुवाच्या जागी उत्तर ध्रुव आणला तर काय होईल? तर ह्या प्रयोगावरून आपल्या काय लक्षात येतं की चुंबकीय क्षेत्राच्या प्रभावाखाली विद्युतधारा वाहणाऱ्या विद्युत वाहकावर बल निर्माण होते. म्हणजे विद्युतधारा कशातून वाहते, या चुंबकीय क्षेत्रातून वाहते, एस पोल आणि नॉर्थ पोलमधनं. आणि विद्युतवाहक काय आहे, तार आहे तांब्याची, त्याच्यावरती काय तयार होतं, या चुंबकामुळे बल निर्माण होतं. मग आता ह्या बलाची दिशा ही विद्युतधारेची दिशा आणि चुंबकीय क्षेत्राची दिशा याच्यावरती अवलंबून असते. म्हणजेच थोडक्यात काय, तर जेव्हा ह्या विद्युत वाहकामधून म्हणजे ह्या तारेतून जेव्हा विद्युत धारा वाहत नाही तेव्हा ती काय असते? सरळ रेषेत राहते, म्हणजे ही ए या स्थितीत राहते अशी सरळ. जेव्हा वरून खाली म्हणजे ह्या बाजूनी खाली अशी जेव्हा विद्युतधारा वाहते तेव्हा ती वाकते, म्हणजे ह्या सी या स्थितीत येते. आणि जेव्हा ती खालच्या दिशेने म्हणजे उलट दिशेने खालून वरती वाहते तेव्हा ही अशी या प्रकारे ती वाकते आणि ती स्थिती आपल्याला बी ही दिसून येते. म्हणजे ह्याच्यावरनं काय लक्षात येतं की तारेवरील बलाची दिशा ही चुंबकीय क्षेत्राच्या आणि विद्युतधारेच्या, म्हणजे चुंबकीय क्षेत्र हे आहे आणि ही विद्युतधारा जी वाहतीये वाहकातून त्याच्या लंब दिशेने आहे. आता ही विद्युतधारा कशी वाहते तर नॉर्थ पोलकडून ती साऊथ पोलकडे वाहती आहे आणि त्यावेळेला काय होतं, या वाहकावरती बल निर्माण होतं. वाहक कोण आहे? तांब्याची तार. आणि या बलाची जर दिशा उलट केली तर विद्युतधारेची दिशा जर उलट केली तर बलाची दिशा पण उलट होते. म्हणजे इकडे जेव्हा वरून खाली वाहते तेव्हा ती उजव्या बाजूला तार वाकते आणि जेव्हा ती खालून वरती करते तेव्हा ती डाव्या बाजूला वाकते. म्हणजे हे आपल्या लक्षात येते की विद्युत वाहकाची दिशा आणि चुंबकाची दिशा याच्यावरती बलाची दिशा ही अवलंबून असते. हे या प्रयोगावरून आपल्या लक्षात येतं. आता त्यांनी काय विचारले की चुंबक जर बरोबर उलट केला म्हणजे उत्तर ध्रुवाच्या जागी दक्षिण ध्रुव आणि दक्षिण ध्रुवाच्या जागी उत्तर ध्रुव आणला तर काय, म्हणजे ह्या नॉर्थ पोलच्या जागी साऊथ पोल आणि साऊथ पोलच्या जागी नॉर्थ पोल केला तर काय होईल, तर ही जी विद्युतधारा वाहण्याची जी दिशा आहे ती बदलणार आहे. म्हणजे हा जो परिणाम मिळतो आहे तो बरोबर उलटा होणार आहे, एवढा फरक त्याच्यामुळे पडणार आहे. आता इथे फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम हा काय सांगतोय तर वरील प्रयोगात आपण विद्युतधारेची दिशा आणि चुंबकीय क्षेत्राची दिशा विचारात घेतली आणि असे आढळले की बलाची दिशा या दोन्हीच्या लंब दिशेस आहे. या तिन्हीच्या दिशा एका साध्या नियमात सुबद्ध करता येतात. त्या नियमालाच फ्लेमिंगोचा डाव्या हाताचा नियम असे म्हणतात.
म्हणजे या नियमान्वये डाव्या हाताचा अंगठा, तर्जनी व मधले बोट एकमेकांना लंब राहतील अशी ताठ धरावीत. तर्जनी जर चुंबकीय क्षेत्राच्या दिशेत असेल व मधले बोट विद्युतधारेच्या दिशेत असेल तर अंगठ्याची दिशा ही विद्युत वाहकावरील बलाची दिशादर्शक असते. म्हणजे इथे ह्या आकृतीवरून तुमच्या लक्षात येतं, अंगठा काय आहे? विद्युत वाहकावरील बल आहे. चुंबकीय क्षेत्राची दिशा ही तर्जनी म्हणजे पहिलं बोट जे असतं ते, आणि हे जे मधलं बोट आहे ते काय आहे? विद्युतधारेची दिशा आपल्याला दाखवतं. हे बघा, ह्या आकृतीवरनं पण त्यांनी ते आपल्याला दाखवलेलं आहे. हा आहे फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम.